नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी सुंदर वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण फक्त दोन ओळींचीच आहे. जरी दोन ओळी असल्या तरी फारसा फरक नाहीये, फक्त एका टाक्याचा फरक आहे. ही वीण रिव्हर्सेबल आहे, दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे टाके यामध्ये मोजलेले नाहीये, तर दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घातलेले आहे. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी सुरुवातीची ओळ किंवा बेस रो किंवा सेटअप रो ही घालावी लागते. ही ओळ सुरुवातीला एकदाच घालायची आहे, तर ती याप्रमाणे पहिला टाका हा एजिंगचा असणार आहे. त्यानंतर एक टाका सुलट, एक टाका उलट याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. एक सुलट, एक उलट याप्रमाणे एजिंगचा टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटपर्यंत एक सुलट एक उलट याप्रमाणे विणल्यानंतर शेवटी हा एक टाका येतो, तो सुलटच येईल. त्यानंतर शेवटचा टाका आहे तो एजिंगचा आहे. ही सुरुवातीची सेटअप रो झाली जी एकदाच सुरुवातीला विणायची आहे. पहिली ओळ पहिला एजिंगचा सुलट, त्यानंतर ओळीच्या सुरुवातीचा जो स्टार असतो त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे, एक उलट, त्यानंतर धागा बाहेर घ्यायचा. हे पहा, इथे मध्ये हा जो धागा दिसतो आडवा, या टाक्याच्या आणि या टाक्याच्या मध्ये जो आडवा असा धागा दिसतो तो याप्रमाणे असा डाव्या सुईवर घ्यायचा आणि पाठीमागून दोनचा एक करायचा आहे. हा घेतलेला टाका आणि त्याच्या पुढचा टाका असा पाठीमागून दोनचा एक करायचा. ही पहिलीच ओळ असल्याने टाके थोडे सैल व्हायचे, नंतर मात्र सहज विणता येतं. तर हेच दोन टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे आहेत. आत धागा घ्यायचा, एक उलट, त्यानंतर धागा बाहेर. या दोन टाक्यांमधला हे बघा हा जो धागा आहे हा हा तो असा उचलून घ्यायचा. या सुईने घेतला तरी चालतो, आपल्याला ज्याप्रमाणे सोपं पडेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे. त्यानंतर हा उचललेला टाका आणि त्याच्या पुढचा टाका असा पाठीमागून दोनचा एक करायचा.
पुन्हा हेच दोन टाके शेवटचा एक टाका उरेपर्यंत रिपीट करायचे आहेत. एक उलट, एक इथून असा मधून उचलायचा आहे बघा याप्रमाणे. हा थोडासा सैल करून घ्यायचा हवा तर, म्हणजे मग सहज विण दोनचा एक करता येतो. नंतर हा उचललेला टाका आणि त्याच्या पुढचा टाका यांचा पाठीमागून दोनचा एक करायचा. शेवटी एक उलट, त्यानंतर इथे असा मधला हा उचलून घ्यायचा टाका, हा उचललेला टाका आणि त्याच्या पुढचा टाका याचा दोनचा एक करायचा. इथे ओळीच्या शेवटचा स्टार सुरू होतो, त्याच्यानंतर हा एकच टाका आहे तो उलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ पहिला सुलट एजिंगचा टाका आहे. त्यानंतर ओळीच्या सुरुवातीचा स्टार इथे सुरू होतो, त्याच्यानंतरचं रिपिटेशन असं असणार आहे. हा मधला टाका उचलून घ्यायचा, थोडे असे स्ट्रेच केले की बरोबर हा मधला टाका दिसतो, हा असा उचलून घ्यायचा. त्यानंतर हा उचललेला टाका आणि त्याच्या पुढचा टाका यांचा पाठीमागून एक करायचा, एक टाका उलट. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे. इथला असा टाका हा उचलून घ्यायचा, त्यानंतर हा उचललेला टाका आणि त्याच्या पुढचा टाका या दोन्हीचा असा एक करायचा, पाठीमागून एक उलट. ही दुसरी ओळ आहे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत एक टाका उरेपर्यंत करायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणल्यानंतर पहिल्यांदा मधला असा टाका उचलून घ्यायचा, त्या दोनचा एक करायचा, एक उलट. इथे ओळीच्या शेवटचा स्टार सुरू होईल, त्यानंतर हा एक टाका येतो, तर तो याप्रमाणे विणायचा आहे. याप्रमाणे उचलून घ्यायचा आणि या दोनचा एक करायचा. हा शेवटच्या स्टार नंतरचा एक टाका आहे. त्यानंतर हा एजिंगचा टाका तो सुलट विणायचा. याप्रमाणे ह्याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की ही सुंदर वीण तयार होते. पण आणखीन काही ओळी घालून बघूया, मग कळेल की ही वीण कशी दिसते ते. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायची. काही ओळी घातल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते. ही रिव्हर्सेबल वीण आहे, दोन्ही बाजूनी एकसारखी दिसते. ही वीण विणण्यासाठी जरी दोन ओळी असल्या तरी दोन्ही ओळी एकसारख्याच आहेत, फक्त पहिला टाका कुठला विणायचा यामध्ये फरक आहे. पुन्हा एकदा आपण बघूया. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे, एक उलट. इथे मध्ये हा जो टाका असतो तो याप्रमाणे उचलून घ्यायचा आणि हा उचललेला टाका आणि त्याच्यानंतरचा टाका त्यांचा पाठीमागून एक सुलट करायचा. हे रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत याचप्रमाणे करायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणल्यानंतर शेवटी एक उलट येतो हा, त्यानंतरचा टाका एजिंगचा तो सुलट विणायचा. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ अगदी यासारखीच आहे, फक्त हा जो पहिला टाका आहे तो आपण पहिल्या ओळीमध्ये उलट विणतो, त्याऐवजी हा टाका जो आहे तो याप्रमाणे उचलून घ्यायचा टाकामधला आणि पाठीमागून दोनचा एक करायचा. हे दुसऱ्या ओळीला इतकंच व्हेरिएशन आहे आणि नंतरचा टाका मात्र उलट विणायचा. तर हेच रिपिटेशन दुसऱ्या ओळीचं असणार आहे. पहिल्यांदा हा असा टाका उचलून घ्यायचा आणि हा उचलून घेतलेला टाका आणि त्याच्या पुढचा टाका यांचा दोनचा एक करायचा आणि एक उलट. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत करायचा आहे. शेवटी याप्रमाणे मधला टाका उचलून घ्यायचा, पाठीमागून दोनचा एक करायचा, त्यानंतर एजिंगचा टाका. याप्रमाणे ही दुसरी ओळ पूर्ण झाली. अतिशय सुंदर अशी ही डिझाईन आहे, दोन्हीकडून एकसारखीच दिसते. तुम्ही हे डिझाईन रिपसाठी, बॉर्डरसाठी, टोपीसाठी, त्याचप्रमाणे स्कार्फसाठी, जेंट्स स्वेटरसाठी किंवा जॅकेटसाठी वगैरे यूज करू शकता. अगदी सोपी अशी ही वीण आहे, दोनच ओळीची असल्यामुळे लक्षात ठेवायला पण सोपी आहे. तर आशा आहे की तुम्हाला हे डिझाईन नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.